स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. माथेरानच्या गजबजलेल्या मुख्य बाजारपेठेत आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली. हॉटेल मेजवानीच्या वरच्या मजल्यावर असलेल्या लॉजिंगच्या एका खोलीत अचानक शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. ही घटना रामचौक या रहिवाशी परिसरात घडल्यानं रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या इमारतीच्या वरच्या मजल्यावर असलेल्या लॉजिंगमधील एका रूमला मोठ्या प्रमाणात आग लागल्याचं रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना दिसून आलं. रूममधून येणारा काळा धूर आणि जळाल्याचा वास येताच ही सदर घटना उघडकीस आली. त्यानंतर काही क्षणातच आजूबाजूचे नागरिक आणि व्यापारी मोठ्या संख्येनं घटनास्थळी जमा झाले. परिसर दाटीवाटीचा असून बाजूला दुकानं, रेस्टॉरंट आणि नागरिकांची वस्ती असल्यानं आग मोठ्या प्रमाणात पसरल्यास गंभीर संकट ओढावण्याची शक्यता होती. यावेळी शशी नायक या धाडसी नागरिकानं प्रसंगावधान राखत आग लागलेल्या रूमची काच फोडून आत पाण्याची फवारणी केली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या धाडसामुळे काही वेळातच आग आटोक्यात आली आणि मोठा अनर्थ टळला. आगीचं मूळ कारण सांगितलं जातंय की हॉटेलच्या रूममध्ये थांबलेले पर्यटक बाहेर गेल्यानंतर सीलिंग फॅन चालू ठेवून गेले होते. याच दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे फॅन आणि त्यावर असलेले ॲक्रेलिक प्लास्टिक सीलिंग यानं पेट घेतलं. काही क्षणातच आग बेडवरील गाद्या, AC, TV, table fan आणि कपाट यावर पसरली. आगीची तीव्रता वाढत असताना हॉटेलचे मालक प्रमोद नायक आणि व्यवस्थापक इम्रान महापुळे यांनी तात्काळ माथेरान नगर परिषदेच्या अग्निशमन दलाशी संपर्क साधला. परंतु धक्कादायक बाब म्हणजे घटनास्थळी तात्काळ मदत पोहोचवण्यासाठी प्रशिक्षित चालक आणि ऑपरेटरच उपलब्ध नसल्याची माहिती मिळाली. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं आग आटोक्यात आल्यावर तब्बल तासाभरानं अग्निशमन वाहन घटनास्थळी दाखल झाले. या विलंबामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून नगर परिषदेच्या या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे.
रूममध्ये एंटर केलं ना, तेव्हा गादीवरती पंखा पडलेला होता, सिलिंग फॅन, आणि तो पेटलेला होता. तर एक्सटेन्शनने मी ते बुजवण्याचा प्रयत्न केला, पण ती काळा धूर अजून मला ढकलत होता बाहेर. मग अजून एक एक्सटेन्शन टाकले, 3 एक्सटेन्शन आम्ही बुजवले, तरी ती आग विझली नाही, उलट पेटत गेली ती. नंतर मग त्या शशीबाईने ती काच फोडून तिथून पाणी मारलं, तेव्हा ती आग आटोक्यात आली.
नंतर खूप मोठी पूर्ण गादी पेटून गेली, AC वगैरे पूर्ण वितळले.
फायर ब्रिगेड आलेलं का?
फायर ब्रिगेड एका तासानंतर आला.
अच्छा.
कॉल केल्याच्या 1-1.5 तासानंतर तो फायर ब्रिगेड आला. त्याचा काय फायदा, तो आला तो पूर्ण आग पूर्ण आम्ही विझून टाकली होती.
ओके.
शेवटी धाडसी नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि प्रसंगावधानामुळे मोठी हानी टळली असली तरी भविष्यात अशा आपत्कालीन प्रसंगांना तोंड देण्यासाठी प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करणं अत्यावश्यक आहे. Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.